मला सांग नक्की कुठं दुखतोय? तिथं दुखतंय? मग इथं चोळू का इथं चोळू? इथं इथं डोळा आहे की डोकं कुठे आहे? तिथं तिथं दुखतं ग सोन्याचं माझ्या. काय दुखतं? हा दुखतंय डोकं. माझ्या बाबूचं डोकं दुखतं. काय दुखतं सोन्या? हा लयच भारी म्हणले. काय होतंय बाबूला माझ्या? काय होतंय सोन्याला? दुखतंय डोकं. हातबीत लावून सांगतीया. इथं दुखतं? कशाने दुखतं बाबू डोकं तुझं? काय ग? तेलाची बाटली आणली आमची डोकं चोलायला.
कोणाचं पाय दुखते?
पाय नाही, डोकं दुखतंय आमचं.
कोणाचं? पूजाचं?
हा बारक्या पूजाच.
बारका तुझ्याचं.
कुठं दुखतंय बाबू? मला सांग चोळायला.
इथं नको चोलू, इथं चोल करून दाखवती.
लय भारी म्हणली. म्हणून का ग बाबू लय गप गप बसली मागाच्या पासनं. काय दुखतंय तुझं? दुखतंय डोकं.
पाय दाबून देऊ का पिवडे? पिवडा पिऊ. डोकं दुखतंय तिचं, खरंच दुखतंय दाखवा, तिने सांगितलंय.
हम्म, दुखतंय. गरम लागते का ग?
नाही.
तिथं बघ की. त्याच्यामुळेच मी तिला विचारलं,
हा हो, सोमट लागायला लागली.
त्याच्यामुळेच तिला विचारलं काय होतंय बाबू म्हणून.
पाय दाबू का पिऊ? आमची पिहूच डोकं दुखायला लागले बघा.
तिथं मागाशी दुर्गाचं डोकं दाबून आली, तिला झोपून आली, रडत होती तिला असंच पोटात घेतलं, थापटून थापटून झोपवलं आणि इकडं आली, इकडं आली की हिने धरलंय.
तिला विचारा की काय दुखतंय आणखी.
किती वेळा आता काय दुखतं बाबूच? काय दुखतं सोन्या?
पाय दुखतात का?
डोकं दुखतं? पाय दुखतात का? पाय दुखतात? होय ग? पाय दुखतात बाबू? इथं दुखतं ना? कुठे दुखतं? झोपायला लागला.
तिचं डोकं दुखतंय, काय करावं लागेल आता? विक्स किंवा बाम
हम्म, आईला विचारू, आईला बोलवते की मी, सांगते की.
बोलवा
ए आई, आई ग इकडे ये लवकर.
लवकर या.
त्याशिवाय ती येणार नाही लगेच, नाहीतर अजून गप्पा करत बसेल तिथं. इकडे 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 ये, तुझ्या नातीचं डोकं दुखायला लागलं बघ.
रूम मध्ये ना.
मग आत्या मावळण कशाला या?
बघ गरम लागते का हे?
नाही, मावळण कशाला या बाबा? ते पाहिजे.
विक्स दे, विक्स विक्स दे.
काय म्हणती आत्या? माझं डोकं दुखतंय. आता इथे तास करत होत, तिथं नको, इथं.
इथं इथं चल, इथं दुखतंय.
स स मावळण बाची एकाच्या काय म्हणते मायली की लोकांच्या मावळण बाची एकाच्या.
हे हे हा अगं ती विक्स पाहिजे आम्हाला, विक्स.
हा कशाला बोलवलं होत?
रिक्षा होय.
हा
मला वाटलं मी दादाच्या गाडीवर काय पाहिजे मग मला म्हणते काय मग
अगं आमच्या आत्या आम्हाला माहिती नाही, फक्त हाय म्हणायला हाय आमची आत्या.
कोंडीच्या आत्या
हा कधी असं आम्हाला कधीच जीव नाही लावला आत्याने, फक्त आल्यावर तेवढं बरं आहे का बास, बाकी काय नाही. काय काय नाही बाबू. पण ओ इकडून तिचं मुंडकं खाली म्हणून इकडून हाताने मी धरलंय उचलून.
तिला म्हणा की वर सरकून झोप.
नको ती बसली चांगली. बाबू कुठं चोलायचं अजून? इथं इथं असं ठेवा आचू. हा कुठं चोलू? इकडचं आता इकडचं, हा इकडचं झालं आता इकडचं आचू. हम्म हम्म.
मोबाईल बघायचा नसतो, त्याच्यामुळे डोकं दुख
चोलायचं राहिला आता गेली मोबाईल घ्यायला. या काय कसं काय येणार काय माहिती.
डोकं दुखतंय ना तुझं, मोबाईल नसतो बघायचा. आजीने तिकडे विक्स आणून दिली.
आता मिक्स लावायची नाही, गरम लागायला लागली तर तापाचं औषध आहे का तुझ्या?
तिथं औषध आहे ती बघावं लागेल. बघा तेवढी मग औषध
मग औषध बघून पाजावं लागेल तिला.
दाखवते औषध. थांब, तू आजारी पडायला.
औषध पिणार ना आता?
पिणार पिणार.
पिणार बाबू माझा औषध पिणार.
ही औषध बघा, आम्ही तिकडे गेलो होतो का तेव्हा पिहूला दवाखान्यात नेलं.
हा कधीची
तिकडं नव्हतं गेलो पूनम ताईंकडे.
तवाची येत
हा
कधीची पण नको.
वास्तुक शांतीला नव्हतं गेलो घराच्या.
हा पण कधीची पण नको औषध.
ती बघाय की त्याच्यावर तसलं असतंय.
पाच मिली तीन वेळा सर्दी, सर्दीच. बघू बाबू कोणचं प्यायचं तुला? तीन होय, थांब तीन मिली दोन वेळा.
आत्याला दाखव की बघ ना आत्या ह्याच्यावरच. ती नसन वाटतं मिक्स केलेलं आहे का? हो मिक्स केलेलं आहे, खराब झालं असेल ती काढा साईडला.
पण ह्याच्यातलं कोणचंच नको नको.
का चालतं की म्हणतात की.
चार मिली तीन वेळा. हे तापाचं आहे दोघींनी बरोबर काढलं ही करून. तापाचं आहे. तात्याला आधी फोन करून विचार, तेव्हाची आणलेली औषधं पाजू का म्हणून, तसं नको.
बरं. आणि ही बुकासाठी वगैरे दिलं तर लेकरं मोठ मोठ्यांसाठी बी चालतंय ह्यांनी.
सव्वीस थांब, ह्याच्यावर एक्सपायर डेट आहे.
होय ताई.
हम्म अकरा वीस दोन हजार चोवीस एक दोन दोन हजार सव्वीस.
हा एवढं माझं कुचामलं
आता पंचवीस चालू आहे ना?
काय माहित नाही बाई, तसलं मला नाही कळत.
आहे थांब थांब सव्वीस बतवर आहे हो एक्सपायर डेट.
हम्म हे तसलं कळत नाही मला.
दहा दो दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. अकरा दोन हजार चोवीस ला निघलेले. चालतंय बाबू. बापाला विचारा किती मिली याच्यावर? चार मिली, तीन तीन वेळा पाजायचंय. आता पी. आ
मग पप्पाला विचारायचं का?
हा <laughs>
औषध पाजून
अगं आधी विचारते पाजू का हाय चलतंय एक्सपायर डेट नाही अजून, अजून बारा महिने चलतंय ही, नाही संपलेली.
डोकं दुखतंय बाळाचं आपल्या.
नाही गरम लागती या डोक्याचं काय का हो, गरम लागते हाय का नाही बाबू?
औषधच प्यायचंय तिला.
हम्म औषध प्यायचं बाबू, औषध प्यायला नको नाही म्हणत, हाय का नाही? तुझे प्यायचं ना? माझा मोबाईल कुठे आहे? थांब मी पप्पाला फोन लावते लगेच. पप्पा प्रॅक्टिस करत असेल.
व्हिडिओ कॉल करा पप्पांना.
पण पप्पा पप्पा कुठे येतो? हाय तो पप्पा.
लावला बघा इकडे फोन आता ह्यांना.
पप्पा आता प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत असते आणि रिहर्सल चालू असेल. अयो उचललं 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 उचललं.
उचलला उचलला पप्पांनी कॉल.
आयो पप्पा हो सांगा पप्पा, हो प्रॅक्टिस चालू आहे पप्पाची, बघितलं का?
हा सांगा की पप्पांना आजारी बाळ. हो गणपती पुढं कसलं भारी गणपती.
हा अरे वा वा वा.
हा
हम्म.
ठेवला. आ पप्पाला कशाला केला, लावा परत.
जे बोलायचं होतं ते राहिलं.
हा आता यांना भांडावंच लागतंय वाटतंय. हाय पिवडे,
बाबू पप्पाला आपण विचारलंच नाही, जे विचारायसाठी फोन केलता पप्पाने दुसरंच दाखवून आपला फोन ठेवून दिला. विचारला विचारला पण
हाय पिवडे. आता फोनच उचलणार,
आता म्हणजे इतकं दाखवलंय प्रॅक्टिस मध्ये याच्यामध्ये तरी अजून फोन लावतात हाय का नाही? थांब थांब, याच काय, थांब याला मला बघू दे, थांब.
फोन काय उचलणार.
नाही नाही उचलणार, राहू दे.
हाय पिवडे, थांब आपण पप्पाला हे असंही करू. चला आता आमच्या पिहूला औषध पाजून घेतो. डोकं पण दाबलं पिवड्याचं, त्यामुळे आता काय पिवडे जास्त काय बोला ना. पिवडे बाय बाय कर की, बाय.
बाय बाय.
हा हा औषध प्यायचंय का ती पण?
पप्पाला विचारल्याशिवाय नाही प्यायचं.
पप्पाला विचारल्याशिवाय नाही प्यायचं. काय व्हायचं फीच परत मला भांडत बसायचं आणखीन ह्यांनी.
त्याच्यामुळं
आता साधा व्हिडिओ कॉल उचलला तरी बोलायला केलाय तर. हे काय पिवडे?
त्याने दाखवलं की काय राळा चाललाय ते. त्याला काय माहित तुम्ही कशासाठी फोन केला या, काय तुम्हाला महत्वाचं बोला, तुम्ही नुसतंच तुम्ही पण गप बघत बसला या.
चला बाया लावती फोन त्यांना विचारती, परत लेकराला काय झालं तर आणखीन भांडत बसायचं.
हा नाही नाही औषध चालू या, काय नाही अडचण. तरी पण आपलं विचारलेलं बरं असतं, मोठ्या माणसांचा सल्ला घेतलेला बरं असतं.
तुम्ही आहेत की.
आपल्या मनाने आपलं आपलं डोकं नसतं लय चालवायचं.
अहो माझं डोकं नाही चाललं, तुमचं चालतंय की, तुम्ही शिकलेला की.
नाही नाही. चल चलतंय म्हणून सांगते की मग हाय अजून ह्याला बारा महिने चलतंय या. पण आपण ओपन केलेलं आहे, ही बंद मध्ये चलतंय बारा महिने. आपण ह्याला ओपन केलेलं आहे, वापरलेलं आहे.
तसं आहे वय.
हो की झाकण द्यायला लागले पाच म्हणून ओपन केलेलं आहे, त्याच्यामुळे ओपन केल्यावरती किती दिवस चलतं ते मला पण नाही माहिती, त्याच्यामुळे तात्याला विचारायचे.
बरे विचारू आपण.
तर आता थांबलो पप्पांना आता फोन लावू आपण, विचारून मग पिवा.
चालतंय.